योगेश भाऊला पुण्यातून आली दीपावलीला कपडे घ्यायसाठी भेट, पुण्यावरनं खाऊ आणि बांधकामासाठी थोडी मदत करणार आहेत. सगळ्याला गुड मॉर्निंग. आणि बारस झाली, धनत्रयोदशी झाली, तुम्हाला शुभेच्छा नाही दिल्या. माझ्याकडून तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. तुम्हाला दिवाळी आनंदाची, भरभराटाची आणि सुख समृद्धीची जावो, हीच आईचरणी प्रार्थना, ईश्वरचरणी प्रार्थना. ह्या वर्षी काय आम्हाला दिवाळी नाही करायची, त्याच्यामुळं ह्या वर्षात नाहीतर दरवर्षी आमची दिवाळी भाऊची लई हे असायचं की पुऱ्या, कोंडबळे आणि भजी, दुसरं काय काय करायचं ते एवढंच करायचं म्हणून सांगायचं. तर आम्ही आता चहा करणार. काल पुण्याला गेलते त्या ताईनं भरणीत दिले खायला. दीपावलीचं न्यायचं म्हणतो थोडं थोडं, म्हणजे एकात घेऊन द्यायला लागले, पण म्हणलं नको, एकात घेऊन एवढं मोला महागाचं नको म्हणलं. कोण त्याला खाऊ बी वाटत नाही तेलकट हे. तर तुमची दिवाळी कुठपर्यंत आली या?
तर दिवाळीची तयारी कुठवर आली, कोणाची दिवाळी कशी चालली कशी नाही, कोणाचं फराळीचं झालं झालं असेल तर आम्हाला पाठवून द्या फराळीचं. पाऊस आलाच नाही 2 दिवस पुन्हा नाही यायला पाहिजे होतं 2 दिवस.
हा.
मी गेलतो बाहेर, कार्यक्रम होता म्हणून पुण्याला. आईला काय जेवण काल ते ह्यांना द्यायला सांगितलं होतं, काल दिलं ते जेवण.
तितका नाही पाऊस.
पाऊस पडायला पाहिजे होता थोडा, हरभरा उगवायलाच नाही, ज्वारी उगवायला लागली पण.
काय काय.
ताईनं एवढं भरून टोस्ट दिली का?
अयो, कोणी दिले एक मोठे?
पुण्यातल्या ताईनं एवढं भरून हे दिले ह्याच्यात.
अगं.
ह्याच्यात पण तसली काही खारीक काय दिली आहे. मला म्हणजे आईला नाही मऊ खायला येते.
काय बघ.
ही बी भरणी आयतीच दिली वाटतं भरून, कशी दिली का आयतीच भरणी, स्टिकर आहे ह्याच्यावर.
विकत आणलेलं आहे काय की मला वाटतं तो बांधलेलं.
तशीच भरणी आहे, मऊ आहे. मी पण खात नाही बरं का टोस्ट, पित होतं पण खाऊन बघतोय कशी लागते ती. ह्याच्यात बी जुनं आहे. ती म्हणते ते अजून दिवाळीचं नाही का?
अरे
नाही म्हणलं दिवाळीचं नको आता.
बाबा, खायचं त्याने. अयो.
ह्याच्यात पण पुढा तसं खाल्लं का नाही यातलं काय अजून?
रात्री
ह्याच्यात सोनपापडी दिली हा.
काल ते कड्याचं कोपरं खात काय काय की तसं बघा बघा असेल मी काय.
सोनपापडी आहे काय आहे? हे सोनपापडी दिलेली आहे खायला.
केसावणीच आहे.
आम्हाला काय आता गोड ह्या वर्षी करायचं नाही, त्याच्यामुळे आम्ही पहिल्या आंघोळी दिवशी, आज सोमवार आहे, रविवार आहे का नाही, मग सोमवारच आहे.
हां. परवा
पहिल्या आंघोळी दिवशी आम्ही ह्यातलंच गोड खाणार, कारण शिरा बी करायचा होता पण भाऊला शिरा लय आवडायचा, त्याच्यामुळे आम्ही काही नाही करणार.
परवा दिवशी परवा दिवशी खायचं पहिली आंघोळ.
भाऊला आमच्या शिरा लय आवडायचा. काय करायचं तर भजी, काय भजी शिरा, काय ते भजी पुरी आणि कोंडबळे.
अयो. लय आवडायचं. त्याला आता एवढंच माहिती काय सर आहे का नाही? काय बाय वडेच अवघड आहे बाय.
अगं आता सुनीत मासे त्याची काय काय की मग लवकरच गेली ती.
तिचं मासिक त्या दिवशीच झालं रविवारीच.
झालं होय.
ती गेली आता यायची ना 8-10 दिवस.
कोण?
काकी.
कोण ह्याला गेली काय मग शेगावला?
हम्म.
हां, येताना म्हणली का का गाठ पडली तिथे?
ते दिवशी म्हणे नव्हते भास्कर यायचं नाही ह्याला.
हां हां.
नाही यायची.
मला काय म्हणली नाही बाया.
मग तुझं सगळं सामान ठेवून गेली.
भाकर खायला बोलवायला आली. किती देते म्हणलं तर म्हणले नको देऊ पीठ.
आपल्या गव्हाचं आणलं नाही, गव्हाचं आणावं लागेल थोडं.
गव्हाचं नाही. या खोटं कसं बोलले ते. कसली बट राहते गं बाया बास बरं, अन्न पाणी सुद्धा नको याला. असली खाली जेवायच नको.
तर आता चहा बटर आम्ही खायला लागले. त्या ताईने एवढी भरणी भरून टोस्ट ही सोनपापडीचा पुडा इतकं दिलंय, नको म्हणलं तरी. जाता कुठे गेलं?
ते पाहिजे. पलीकडे मांडी पाहिजे.
तुला काय दिलं?
नको आता.
एका ताईने दिलं फराळीचं दिवाळीचा खाऊ आणि एका ताईने दिले कपडे घ्यायला पैसे. हे खाऊ दिला, हे खाऊ असेल 200-400 रुपयाचा. आणि पैसे पण दिले एका ताईनं मला, म्हणले योगेश भाऊ कपडे घ्या तुम्हाला हे. बा चपाती काय नाही करत नाही आता, बघू मग पुन्हा करेल.
काय नको रे.
नाही तर काय एवढं ती अर्धी भाकर तिथून माझी ना कुत्र्याला टाकली. बरोबर तिची कोरबड खाल्ली.
काहीतरी करेन, परत करेन. गव्हाचं पीठ थोडं दळून आणावं लागेल. गहू आहे ते तिकडं ह्यांच्या ठुल्यात एक जणाच्यात गहू, बाप्पाच्या इथं. 2 दिवस नव्हता व्हिडिओ टाकला. मी गेलतो कार्यक्रमाला परवा दिवशी शुक्रवारी, गाण्याचा कार्यक्रम होता. आणि <clears throat> मग बाकीची आली सगळी संध्याकाळीच. मी थांबलो, माझं काम होतं म्हणून काल. मग त्या ताईनं, एका ताईनं मला दीपावलीसाठी दिली थोडी भेट दिली कपडे घ्यायसाठी. एका ताईनं दिला खाऊ. आणि एक ताई म्हणली बांधकाम कुठवर आलं योगेश भाऊ, मी थोडीशी मदत करेन तुम्हाला. तर अशी काल पुण्यातून आली थोडी मदत योगेश भाऊला तुमच्या. तर असू द्या, परत एकदा दीपावलीच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आनंदाची दीपावली जावो. फराळीचं केलं असेल तर आम्हाला बोलवा नक्की. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.